बघा किती कुरकुरीत आपले असे meduvada इथे तयार झालेले आहेत. मी एक Vada तुम्हाला इथं कट करून दाखवते किती खुसखुशीत किती खुसखुशीत असून आपले हे वडे तयार झालेले आहेत. जसे मार्केटमध्ये मिळतात बघा वडे, तशा पद्धतीने असे खुसखुशीत आपले हे वडे तयार झालेले आहेत. तर दोन कच्च्या बटाट्यापासून आणि एक वाटी रव्यापासून हा नाश्ता आज आपण पाहणार आहोत. अगदी कमी वेळामध्ये तयार होतो आणि खायलाही तितकाच टेस्टी असा लागतो. तर हे दोन कच्चे बटाटे इथे मीडियम साईजचे मी वापरलेले आहे आणि त्याचबरोबर एक वाटी आपण इथं रवा वापरणार आहोत. तर आता काय करूया आपण, बटाट्याचे साल आहेत ना आधी ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला. तुमच्याकडे रवा बारीक जाड कुठलाही असेल ना तरी चालेल. तर आधी साल काढून घेऊया आपण बटाट्याचे आणि हा बटाटा आपल्याला ना किसून घ्यायचा आहे किसणीच्या साहाय्याने. तर अशा पद्धतीने मी दोन्ही बटाट्याचे आता साल काढून घेते इथे. हे बघा अशा पद्धतीने. दुसराही आपण लगेच साल काढून घेऊया बटाट्याचे. तर दोन्ही बटाट्याचे आपण इथं साल काढून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि किसणीच्या साहाय्याने ना आपण हे बटाटे ना बारीक असे किसून घ्यायचे आहे. अगदी कमी वेळामध्ये हा नाश्ता तयार होतो. तुम्ही मुलांना टिफिनसाठी हा नाश्ता देऊ शकता. तर दोन्ही बटाटे मी इथं किसून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये आता आपण ना स्वच्छ धुवून घेऊया त्याला. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून ना मी चाळणीवर असा नितळा ठेवलेला आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी असेल ना ते पाणी निघून जाईल त्यातनं. तर एक कढई घेतलेली आहे छोटी, त्याच्यामध्ये साधारण एक चमचा मी इथं तेल वापरणार आहे. तेल छान तापलं ना की आपण त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकूया आणि थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे ते आलंही किसून आपण इथं टाकूया. हिरवी मिरची आणि आलं थोडंसं परतायचं आहे आणि त्यातच एक चमचा मी सफेद तीळ घेतलेले आहे, तर तीळ आपण थोडेसे परतून घेऊया ह्याच्यामध्ये. तीळ परतले की आपण ना जो बटाटा घेतला होता ना तर त्यातलं पाणी नितळून काढायचं आहे आणि त्याच्याच आधी थोडीशी कोथिंबीर मी टाकलेली आहे. आता जो बटाटा घेतला तो बटाटा ना आपण त्यातलं पाणी नितळून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे सगळा आणि थोडासा परतून घ्यायचा आपण तेलावर छान प्रकारे. व्हिडिओमध्ये पाहता आहात तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण बटाटा थोडासा परतून घेऊया. आता ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता ना त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी इथं पाणी टाकायचं आहे. एक वाटीस आपण दोन वाटी इथं पाण्याचा वापर करणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ एकदाच आपण वापरणार आहे, त्यामुळं चवीप्रमाणे मीठ इथं आपण टाकून घेऊया. आता एक उकळी काढायची आहे आपल्याला. चांगली अशी उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता बटाटाही थोडासा आपला त्यात शिजलेला आहे. आता जो आपण एक वाटी रवा घेतला होता ना तो एक वाटी आपण रवा ह्याच्यामध्ये टाकायचा. एका हाताने टाकायचा आणि दुसऱ्या हाताने लगेच असा ना मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाही ह्याच्यामध्ये. चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया आपण.
गाठी पूर्ण फोडून घ्यायच्या आहे आपल्याला त्यातल्या. उलटण्याच्या साहाय्याने आपण ना प्रेस करून करून ना सगळ्या गाठी फोडून घेऊया. तुम्ही पाहू शकता सगळ्या गाठी मी अशा फोडून घेतलेल्या आहे. आता आपण काय करायचं आहे, पाच मिनिटं याच्यावर झाकण ठेवून ना त्याला वाफ देऊन घेऊया. बारीक गॅसवरच आपण इथं वाफ देऊन घेणार आहोत. पाच मिनिटं झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला डो इथं तयार झालेला आहे. रव्याचा गोळा असा चांगला तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करून ना आपण हा गोळा ना एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया आणि पसरून घेऊया, जेणेकरून तो पटकन ना थंड होईल. तर अशा पद्धतीने मी पसरून घेते, म्हणजे चांगला आता हा गोळा आपला थंड होईल. पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. हाताला सोसवेल असा गोळा इथं थंड झालेला आहे आपला हा. आता काय करूया, हाताच्या साहाय्याने आपण ना चांगला प्रेस करून ना हा मळून घ्यायचा आहे, थोडासा तेलाचा हात लावून, म्हणजे जरी काही गाठी वगैरे त्यात राहिल्या असेल ना त्या हाताच्या साहाय्याने आपण ना प्रेस करून करून थोड्याशा सैल करून घ्यायच्या आहेत. छान असा हा डो तयार झालेला आहे. आता आपण याचे meduvada तयार करून घेऊया. थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि छोटे छोटे ना त्याचे बॉल करून घ्यायचे आहे. तुम्हाला meduvada छोटा मोठा कुठल्या आकाराचा हवा आहे ना त्या आकाराचा तुम्ही इथं तो तयार करून घ्या त्या पद्धतीने. तर मी लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. थोडासा हातावर प्रेस करून ना असा मधी ना होल पाडून घ्यायचा आहे. जसं आपण meduvada करतो ना सेम त्याच पद्धतीने. ह्याच्या आधी मी रव्याच्या बऱ्याचशा रेसिपी ना आपल्या चॅनलवर अपलोड केल्या आहे, तुम्ही त्याही जाऊन चेकआउट करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईलच. तर अशा पद्धतीने बघा आपला पहिला meduvada तयार झालेला आहे. तुम्हाला आणखी एक meduvada मी इथं करून दाखवते. सेम प्रोसेसमध्ये आपल्याला करायचा आहे. थोडासा हातावर गोळा फिरून ना चपटा करायचा आणि त्याला एक मध्ये होल पाडून घ्यायचा आहे. सेम जसं आपण मेंदूवड्याला करतो ना त्याच पद्धतीने आपण हे करून घेणार आहे. तर आता अशा पद्धतीने ना आपण सगळे meduvade ना इथे तयार करून घेऊया. अगदी पाच मिनिटं लागतात, खूप वेळ लागत नाही. तर हे पाहू शकता तुम्ही, मी सगळे meduvade इथं करून घेतलेले आहेत. साईडला मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल आपल्याला चांगलं कडकडीत इथं गरम करायचं आहे. तर तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता आपण एक एक करून वडे सोडून घेऊया. एका टाइमी जेवढे वडे बसतील ना तेवढे वडे आपण ह्यात सोडून घ्यायचे आहेत. वडे सोडताना गॅस बारीक करायचा आहे, कारण का तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. तर एका टाइमी मी पाच वडे इथं सोडलेले आहेत. आता मोठ्या गॅसवरच आपल्याला हे वडे कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. लगेच आपण इथं झाऱ्या घालणार नाहीये. थोडासा खालने लालसर कलर आला ना की आपण वडे पलटून घेऊयात आणि दोन्ही साईडने आपण गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. खूप वेळ लागत नाही वडे तळायला, पण तेवढेच वडे इथनं आतून कुरकुरीत असे होतात आपले. लहान मुलंही आवडीने खातील अशा पद्धतीने हे वडे तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा कलर आपल्या वड्यांना आलेला आहे. दोन्ही साईडने छान असे आपले वडे इथं भाजलेले आहेत, तळलेले आहेत. तर आता हे वडे काढून घेऊया आपण. तेलही खूप लागत नाही, कमी तेलामध्ये हे वडे तयार होतात. तर अशा पद्धतीने ना दुसरी बॅच मी इथं तळून घेते.
सगळे वडे आपण आता इथं करून घेते आणि मी तुम्हाला दाखवते. झालेले आहेत आपले सगळे वडे करून. मी आता तुम्हाला ना दाखवते वडे आपण कसेच मस्त झालेले आहेत तयार इथे ते काढून घेऊयात आपण शेवटची बॅच आता इथे. तर दिसायला किती छान असे आपले वडे इथे दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. तर दोन कच्च्या बटाट्यापासून आपण हे मेदूवडे तयार केलेले आहे बटाट्याचे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.